आज शेंडी गावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ संपन्न होतोय. खरं तर मी ज्या वेळेला जिल्हा परिषद सदस्य होतो दोन हजार पंधराला, तर त्यावेळेला जी स्टाफ क्वार्टर्स आहेत ती इमारत आम्ही पहिल्यांदा उभी केली आणि त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या नंतर मी ज्या वेळेला आमदार झालो तर त्यावेळेला ह्या इमारतीची प्रशासकीय मान्यता भेटली आणि याचं काम सुरू झालं. लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून इथली जी प्राथमिक आरोग्य केंद्राचं जे कामकाज आहे ते सगळं आम्ही त्या स्टाफ क्वार्टर्समध्ये शिफ्ट केलं आणि आता बघता बघता एवढी मोठी इमारत उभी राहिली. मधल्या काळात दोन हजार बावीसला आपण याला सुप्रमा घेतली आणि त्याच्यानंतर आता ही दोन हजार पंचवीसमध्ये ही इमारत पूर्णत्वाला जाऊन आपण सव्वीसमध्ये लोकार्पण करतोय. आणि आपल्याला माहीत असावं म्हणून दोन हजार चोवीसलाच याची ग्रामीण रुग्णालय म्हणून मान्यता आपण घेतली आहे. ज्या वेळेला त्याचा स्टाफ इथं भेटणार आहे, डॉक्टर्स समजा चार डॉक्टर असतील किंवा नर्स, बाकीचे स्टाफ जो असेल तर तो सगळा जेव्हा इथं दिला जाणार आहे त्यानंतर ही ग्रामीण रुग्णालय म्हणून ही शेंडीची पी एच सी काम करेल आणि इथली पी एच सी आपण रतनवाडी गावामध्ये शिफ्ट करणार आहे. परंतु आता लोकांची जी गैरसोय होती आहे की प्रशस्त जागा नाही आहे, ॲडमिट करायला व्यवस्थित बेड्स भेटत नाही, तर त्यासाठी आता आपण या शेंडी पी एच सीचं आज लोकार्पण करतोय. इथली स्वच्छता आणि सगळं करून चार दिवसामध्ये ही पी एच सी इथं पूर्णतः पूर्ण क्षमतेनं रनअप होईल आणि काही दिवसात ही ग्रामीण रुग्णालय म्हणून उदयाला येईल. परत एकदा सर्व बांधवांना ही एक मोठी गिफ्ट आहे आपल्या दृष्टीनं. दुसरं, आता मी शेंडीचं जसं प्राथमिक आरोग्य केंद्राचं लोकार्पण करतोय तसं घाटघरला पथकाचा दवाखाना तो पण एवढा मोठा बांधलेला आहे, तर त्याचं पण लोकार्पण करणार आहे. म्हणजे आरोग्य सुविधेच्या दृष्टीनं आपलं एक मोठं पाऊल पडतंय. आणि याच्या आधी मी इथं माझ्या आमदार निधीतून शेंडी पी एच सीला ॲम्ब्युलन्स दिलेली आहे. म्हणजे आपण जर पाहिलं का दोन हजार एकोणीस एकोणीसच्या आधीचा काळ आणि त्याच्यानंतरचा हा बदललेला काळ हा तुम्हाला खूप मोठा फरक दिसणार आहे. आणि तसंही शेंडी भंडारदरा म्हणजे पर्यटनाची मांदियाळी आहे, लांबून लांबून पर्यटक येत आहेत आणि ऐन इमर्जन्सीच्या काळामध्ये त्यांना आरोग्य सेवा भेटावी, तसेच इथल्या बांधवांना, माझ्या माता भगिनींना चांगली आरोग्य सेवा भेटावी हा यातून प्रयत्न आहे. धन्यवाद.